खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे, आपली आसन व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे, पुन्हा पुन्हा आपण मंचाच्या डाव्या बाजूला या ठिकाणी येऊन आसनस्थ व्हायचं आणि मंडप डेकोरेशन वाल्यांनाही त्या मंचाच्या पुढच्या डाव्या बाजूला येऊन या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय देखणा असा हा सोहळा आपल्याला याची देही याची डोळा अनुभवायचा असेल तर माझी सर्वच भक्तांना विनंती आहे, आपण मंडपामध्ये आसनस्थ व्हायचं आहे, कारण की आता अवघ्याच काही क्षणामध्ये चोखाळा श्री संत प्रज्ञाचक्षू भगवानजी महाराज मठ संस्थान चव्हाण, श्री परमपूज्य महंत कृष्णराज बाबा खामनेकर चक्रधर स्वामी मठ संस्थान राहेर, श्री संत योगीराज बापू मठ संस्थान उथळा श्री संत केशवगिरी गुरु मोहनगिरी महाराज मठ संस्थान वासरी मनपूर्वक स्वागत करतो. अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं मंचावरती आगमन होईल. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता अगदीच समीप आलेला आहे आणि अवघ्या काही क्षणामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान राज्यसभा खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तत्पूर्वी ते या ठिकाणी भूमिपूजन करून त्यानंतरच ते
कुठं बी काय बी करत राहते.
तत्पूर्वी माझी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण मंचाच्या समोर येऊन या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. जे पुरुष बांधव आहेत त्या सर्व पुरुष बांधवांना माझी अतिशय कळकळीची विनंती आहे. माझीच विनंती नाही तर आपल्याला आयोजकांतर्फे सुद्धा कळकळीची विनंती करण्यात येते की आपण या ठिकाणी मागच्या साईडला
संपली.
साधू संत आहेत नगरीमध्ये दिवाळी साजरी करत आहोत आणि या ऐतिहासिक क्षणाचा आपल्याला साक्षीदार व्हायचं असेल तर आपण सर्व माता भगिनी तसेच स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालय कार्यक्रमाच्या स्थळी आगमन झालेलं आहे. तरी सर्व संत महंतांना सुद्धा माझी विनंती आहे, आपण सुद्धा ह्या भूमिपूजनाच्या सोहळ्याकडे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि भूमिपूजनाचा हा सोहळा या ठिकाणी अगदी आनंदाच्या आणि अगदी उत्साहाच्या अशा
सरका थोडं, सरका, थोडं सरका, बाजूला सरका. सरका
झालेला आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत. सर्वच राजकीय मंडळींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या
थोडं मागं मागं सरका इथले.
भूमिपूजनाच्या या इमारतीकडे सर्वजण या ठिकाणी जात आहेत.
तरी सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे, आपण आता जागेवरती आसनस्थ व्हायचे. अवघ्या आता 2 मिनिटामध्ये मान्यवरांचं मंचावरती आगमन होईल. आपण बरेच जण सकाळपासून प्रतीक्षेत आहात या कार्यक्रमाचा. हा कार्यक्रम आता अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. माझी पुरुष बांधवांना सुद्धा विनंती आहे आणि महिला भक्तांना सुद्धा विनंती आहे, आपण कृपया मंचाच्या समोर येऊन या ठिकाणी उजव्या बाजूला आसनस्थ व्हायचे. पत्रकार मंडळी आले असतील तर त्यांच्या सुद्धा आसन व्यवस्था या मंचाच्या डाव्या बाजूला आपण केलेली आहे.
थोडा मागी सरका की, मागी सरका थोडासा मागी सरका.
सर्व पत्रकारांचं सुद्धा मी पुनश्च एकदा
मागवा मागवा, समोर जाऊ नका.
समोर जा का, समोर जा नका, समोर
भक्त संस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो.
सगळे समोर गेलो. मागे वा.
श्री संत निवास भूमिपूजन सोहळा तीर्थक्षेत्र राहेर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान राज्यसभा खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा जो भाग म्हणजे आजच्या भूमिपूजन विधी.
दादा पाठीमागे सरका.
आपल्या संस्कृतीनुसार कोणतेही बांधकाम सुरू करण्याच्या पूर्वी आपण धरती मातेची आणि वास्तुपुरुषाची पूजा करून आपण त्यांची क्षमा मागतो आणि हा आशीर्वाद
समोर जाऊ द्या.
आशीर्वाद या ठिकाणी या भूमिपूजनाच्या माध्यमातून सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि मान्यवरांचं अवघ्या काही क्षणामध्ये आता मंचावरती आगमन होईल. तत्पूर्वी माझी मागच्या साईडला जे भक्तगण आहेत त्यांना विनंती आहे, आपण कृपया मंचावरती मंचाच्या समोर डाव्या बाजूला आसनस्थ व्हायचं.
जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम कर्पूरादि समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम शर्करादि समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम अष्टक नमन समाप्त. दत्तात्रय महाराज.
पदांगुष्ठा.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती.
काय करू, नंतर घेऊ फोटो अजून थांबायला थोडं.
तुम्ही फोडा ना देवा, तुम्ही फोडा.
भाविक भक्तांना माझी पुनश्च एकदा विनंती आहे, कृपया आपण जे मागच्या साईडला जे त्या वेदीवर बसलेले आहेत त्या सगळ्या त्या भाविक भक्तांना माझी विनंती आहे, आपण कृपया पुढे या ठिकाणी जी जागा आहे त्या ठिकाणी आपण आसनस्थ व्हायचं आहे. अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी
ऐका, सर्व भाविक भक्त मंडळींना सूचना आहे. सर्व साधू संत मंडळी, नेते मंडळी स्टेजवर येत आहेत. आपण मंडपामध्ये येऊन बसावं. या लवकरात लवकर या. आजूबाजूला कोणी ठेवू नका. तिथे रेतीच्या भेगा पडलेले खाली या.
संत समर्थ बाळगीर महाराज की जय.
हा भूमिपूजनाचा सोहळा श्री श्री 1008 अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायणगिरीजी गुरु बाळगीर महाराज यांच्या पुढाकारातून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि जे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतील त्या भाविक भक्तांच्या राहण्याची आणि भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था या संत निवास आणि या भक्त निवासाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि या पवित्र अशा वास्तूचा भूमिपूजनाचा सोहळा आज.